नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातून येत आहे, जिथे हक्कासाठी सामान्य नागरिकांना आमरण उपोषण करावं लागत आहे. हिस्या पाथरड गावात गायरान जमिनीवरील भूखंड आणि रोजगार हमी योजनेतील भ्रष्टाचाराविरोधात गावकरी रस्त्यावर उतरले आहेत. लोकशाहीमध्ये जनतेच्या मागण्या ऐकून घेतल्या जातील अशी अपेक्षा असताना स्वातंत्र्याच्या 79 वर्षानंतरही न्याय मिळवण्यासाठी त्यांना हा लढा द्यावा लागतोय. नेमकं काय आहे हा वाद, पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
मुदखेड तालुक्यातील हिस्या पाथरड येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर गावकरी गेल्या 4 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले होते. हा भाग भाजपाच्या आमदार श्रीजा चव्हाण यांच्या मतदारसंघात येतो. उपोषणकर्त्यांचा मुख्य आरोप आहे की ग्रामसेवक संतोष बिस्मिल्ले यांनी गायरान जमिनीवरील भूखंड देण्याच्या नावाखाली अनेक ग्रामस्थांची फसवणूक केली आहे. प्रत्येक भूखंडासाठी 15 ते 20 हजार रुपये घेऊनही अनेक सामान्य नागरिकांना भूखंड दिला जात नाही. याउलट काही विशिष्ट लोकांना एकाच वेळी 4-5 भूखंड दिल्याचेही आरोप आहेत. याशिवाय रोजगार हमी योजनेतही मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. शासनाकडून 100 दिवसांचा रोजगार देण्याचा नियम असतानाही गावात कामाची गरज असलेल्या नागरिकांना काम देण्यात आलेले नाही. त्याऐवजी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याच घरातील व्यक्तींना कामगार म्हणून दाखवून या योजनेतील निधींचा गैरवापर केल्याचा आरोपही उपोषणकर्त्यांनी केला आहे.
अतिशय दुर्दैवी म्हणावं लागेल माझ्यासाठी तरी, कारण की स्वाभिमानी ज्यावेळेस आपण म्हणतो की आज भारत स्वतंत्र झाला आहे आणि त्याच दिवशी मला 14 ऑगस्टला या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं, हे आमच्यासाठी खूप दुर्दैव आहे. आमच्या गावाचं दुर्दैव म्हणतो की ही माझी हेडलाईन किंवा माझी बातमी गावाच्या बाहेर जायला नको होती, माझ्या गावाचं नाव बदनाम व्हायला नको होतं. पण या स्थानिक प्रशासनानं, या इथल्या व्यवस्थेनं याला भाग पाडलं आणि या ठिकाणी सर्वात मोठा म्हणजे एक ग्रामसेवक या ठिकाणी लोकांना सांगतो की तुम्हाला गायरानमध्ये प्लॉट देतो, 15,000 रुपये द्या, या ठिकाणी घ्यायचा असेल, या चौकामध्ये घ्यायचा असेल किंवा याला 3 रस्ते येतील, 2 रस्ते येतील, अशी जी दिशाभूल करून किंवा ते लोकेशन दाखवून त्या लोकेशननुसार 15-15, 20-20 हजार रुपयापर्यंत या ठिकाणी रक्कम घेतली. 10 ते 15 वर्ष लोकांना झुलवत राहिला की आपल्याला त्या ठिकाणी रस्ते टाकायचे, आपल्याला नाल्या टाकायच्या, त्या ठिकाणी लाईन वडायची आणि प्लॉटिंग एकदम व्यवस्थित टाकून सर्वच गावासाठी आपल्याला प्लॉट द्यायचे आहेत. आणि त्याच्यावरती भोळ्या गावातल्या जनतेनं एक अशिक्षित लोक असतात गावामध्ये, शेतकरी बांधव असतात, शेतामध्ये दिवसभर काम करतात आणि आपल्याकडे पैसे नसतात, म्हणून ते काय करतात की 15-20 हजार रुपयामध्ये प्लॉट मिळत असेल तर कोणी आशेपोटी कोणालाही विश्वास ठेवून देतं. आणि त्याच्यामध्ये आपल्या इथं 15 वर्ष जर तो ग्रामसेवक काम करत असेल आणि त्यांनी विश्वास दिला तर का बरं नाही ठेवावं. जवळपास माझ्याकडे 100 ते 150 लोकांची यादी आलेली आहे की एवढ्या लोकांकडनं त्यांना फ्रॉड करून पैसे घेतले आणि प्लॉट देतो म्हणून आश्वासनं दिलेले आहेत. तर हे सर्वस्व याला जबाबदार संतोष भीष्मेले म्हणून माजी ग्रामसेवक असतील, आमच्या इथं जे पहिले ग्रामसेवक होते ते, आणि याच्या संदर्भामध्ये मी वारंवार विनंती केली किंवा हे नमुना नंबर 8 आहे. उदाहरणार्थमध्ये माझं तर म्हणणं स्पष्ट आहे की ग्रामपंचायतला नमुना नंबर 8 देण्याचा किंवा त्या ठिकाणी प्लॉट लावून देण्याचा कसलाही अधिकार नाही. मुळात हेच ग्रामपंचायतचं आमचं ग्रामस्थांचं दुर्दैव आहे की त्या ठिकाणी आम्हाला माहीतच नाही. आम्ही लोकप्रतिनिधी झालोय, लोकांनी आमच्यावरती जबाबदारी दिली, पण आम्ही त्या जबाबदारीला सक्षम आहोत का सांभाळण्यास, हाही प्रश्न उद्भवतो त्या ठिकाणी माझ्या मते. कारण का जर ग्रामपंचायतला अधिकारच नसतात तर कसल्या पद्धतीनं ते प्लॉट नमुना नंबर 8 दिले जातात. आणि त्या ठिकाणी दुसरी एक गोष्ट आहे की गायरांमध्ये दिले जातात, परत त्याच्यावरती गटविकास अधिकाऱ्याचा म्हणजेच BDO साहेबांचा शिक्का मारून दिले जातात. तर BDO साहेबांचा काय रोल येतो बा ग्रामपंचायतमध्ये? नमुना नंबर 8चा उतारा काढण्यासाठी ग्रामसेवकांची, सरपंचाची, उपसरपंचाची भूमिका असते. तो एक नमुना नंबर 8 म्हणजे भोगवटदार म्हणून, किरायाना म्हणून ती जागा जरी दिली असेल तर हे तिघं ग्रामपंचायतमध्ये, ग्रामसभेमध्ये किंवा असा काही ठराव घेऊन ते देऊ शकतात, पण असं लिगली कुठेही देता येत नाही. तर हे पूर्ण बोगस काळा कारभार आहे आणि त्याच्यावरती निश्चित कारवाई शासन करेल अशी अपेक्षा आहे माझी.
सतत 4 दिवस उपोषण केल्यामुळे एका उपोषणकर्त्यांची तब्येत बिघडली, ज्यामुळे त्यांना उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करावे लागले. यानंतर पंचायत समितीचे कर्मचारी, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रतापराव देशमुख, संदीप कुमार देशमुख, बालाजी पाटील शिंदे आणि गावातील ज्येष्ठ नागरिक यांनी पुढाकार घेऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. प्रशासनाकडून या प्रकरणात उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची आणि गावात ग्रामसभा घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. उपोषणकर्त्यांनी प्रशासनाच्या अटी मान्य केल्यावर तात्पुरते हे आंदोलन थांबविण्यात आले आहे.
तर सर, हे आमचं 72ला गावाची आमचं स्थलांतरित झालेलं आहे आणि त्या काळामध्ये फक्त आमचे ते 110 प्लॉट दिलेले होते आणि राहिलेली जागा जी आहे आता गायरांची, त्याच्यावर लोकांनी काय ज्याला प्लॉट असून सुद्धा अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमणासाठी खूप दिवसापासून कोणाकोणाची मागणी होती. मात्र शेवटी काय झालं, या लोकांनी त्याला प्रतिसाद न दिल्यामुळं ते आता उपोषणाला बसायची वेळ आली आमच्या माधव पाटलाकडे आणि ते उपोषण ला बसायची वेळच यायची नव्हती. मात्र आता आम्ही त्यांना असं एक ग्रामपंचायतीतर्फे लेखी उत्तर हे पत्रक दिलेलं आहे की त्या पत्रामध्ये ठरलेल्याप्रमाणे आम्ही त्यांना प्रशासनाला, आपल्या गाववाल्याला सगळ्याला विश्वासात घेऊन गावकरी मंडळाला ते विषय त्यांचा ग्रामसभेमध्ये ठेवून त्या विषयाला अनुसरून आम्हाला जे आमच्या ग्रामपंचायतीतर्फे जे सहकार्य लाभेल त्याला आमचं त्यांच्या वतीने सुद्धा सहमत राहील, आम्ही सर्वजण सहमत राहू आणि एवढं त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवावा आणि सर्व गावकरी मंडळीची विनंती आणि आमची ग्रामपंचायतीची विनंती मान्य करावी ही आमची अपेक्षा आहे आणि ती मान्य करतील ही आम्हाला 100% खात्री आहे. म्हणून एवढं मी बोलू शकतो.
लास्टचा उपाय काय आहे? लास्टच्या उपाययोजना?
लाडसा उपाययोजना म्हणजे नक्की सर, आता पहिले प्लॉट दिलेले आहेत. आता नंतर ज्या घरामध्ये मेंबर वाढलेले आहेत, नंतर पहिलं आमच्या आजोबाला दिले होते, नंतर आमचे वडील, वडिलांना नंतर दोन दोन तीन तीन लेकरं झालेले आहेत. त्याच्यानंतर आता त्यांना जागेची कमतरता भासत आहे. याच्याप्रमाणे आता समजा की आता ज्याला पहिला प्लॉट 40 बाय 60चा आहे, आता जे ग्रामपंचायतमध्ये ठरेल किती बाय किती प्लॉट ठरेल ते आता प्रशासनाच्या लोकांना विश्वासात घेऊन ग्रामपंचायत एकत्र बसून तर ते जे प्लॉट ठरेल त्याप्रमाणे प्रत्येकाला 110 प्लॉटवाले आहेत, असे 110 प्लॉटवाल्याला एक एक प्लॉट द्यायचा आमच्या त्यांची मागणी आहे उपोषणकर्त्याची. ती मागणी आम्हाला सर्व कमिटी आम्ही बसले, आम्ही सगळे त्याच्यामध्ये हे मान्य आहे म्हणून आम्हाला सुद्धा त्याची योग्य वाटली मागणी आणि त्याच्या मागणीला आम्ही सहमत झालेलो आहोत आणि त्याच्या मागणीप्रमाणे सगळं कारवाई होईल.
त्याने ते एक आरोप केलाय मोठा की प्रशासनावर केला की ग्रामपंचायतीवर केला पैशाचा?
आता सर, आपलं ग्रामपंचायत असल्यामुळे आता प्रशासनाच काय, आता ग्रामपंचायत करील तर प्रशासन हलेल ना. प्रशासनाला ग्रामपंचायत निर्णय जर घेतला तर याच समजा तर गाव करेल ते गावानं केलं तेच होणार आहे ना शेवटी.
खरं ते आरोपीवर गुन्हे दाखल होतील का?
पण सर, दोषी असेल त्याच्यावर गुन्हे दाखल होतील ना. हा, दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. चौकशी आणि
पोलीस चौकशी करणार का तुम्ही गाववाले आता?
आता पोलीस चौकशी मागणी केलेली आहे सर. आता ते दुसरे विषय आहेत त्या रोजगार हमीमधले, त्या विषयाला आता कायदेशीर बाबीमध्ये त्यांना अधिकारी लोकांना जर चौकशी अधिकाऱ्यांना जर दोषी ठरलं तर दोषी जर वाटले तर त्यांच्यावर कारवाई होईल ना.
तुम्ही पाठपुरावा करणार?
हो सर, आम्ही ग्रामपंचायतून जे लागतील उपोषणकर्त्याला सहकार्य ते आम्ही करायला तयार आहोत.
आता उपोषण स्थगित होणार आहे, आता या काय कोणत्या कारणावर होणार आहे?
आता सर, त्यांनी आता जे मागणी आता ते आता 110 लोकांना 100 नवीन 110 प्लॉट द्यायचा असं त्याच्या त्याच्या अर्जामध्ये आम्ही नमूद केलं आहे. तो विषय आम्ही ग्रामसभेमध्ये ठेवणार आहोत. ते ग्रामसभेमध्ये एकच एकच विषय राहणार ते आणि ते विषय आम्ही पारित करून त्याचा पाठपुरावा महसूल विभागाकडं, ग्रामविकास विभागाकडं, बीडीओ साहेबाकडे देऊन त्याचा पाठपुरावा आमची ग्रामपंचायत करेल आणि
गेल्या 4 दिवसांपासून चाललेल्या या आंदोलनामुळे प्रशासनाने अखेर गावकऱ्यांच्या मागण्यांची दखल घेतली आहे. आता खऱ्या अर्थाने दोषीवर कारवाई होते का आणि गावकऱ्यांना न्याय मिळतो का हे पाहणे महत्वाचं ठरेल.